अखेर सात दिवसानंतर वैष्णवीचे फरार सासरे राजेंद्र हगवणे आणि दिराला आज सकाळी अटक करण्यात आली. पुण्यातील मुळशी तालुक्यातील वैष्णवी हगवणे या विवाहित महिलेने हुंड्याच्या छळामुळे आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकलंय. या प्रकरणात रोज नवनवीन धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. अशातच आता अखेर वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे याला पोलिसांनी सात दिवसानंतर अटक केली आहे. स्वारगेट परिसरात त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती सध्या समोर येते. पुणे पोलिसांनी फरार असलेल्या सासरे राजेंद्र हगवणे आणि थोरला दीर सुशील हगवणेच्या शोधासाठी वेगवाने चक्र फिरवली होती. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील वैष्णवी हगवणे यांचा संशयास्पद मृत्यू झाला होता. सुरुवातीला वैष्णवीनं आत्महत्या केल्याचं सुद्धा सांगण्यात येत होतं. मात्र शवविच्छेदनानंतर अहवालात शरीरावर मारहाणीच्या खुणा मिळाल्या मिळाल्यामुळे या प्रकरणात आता पोलिसांचा संशय बळावलाय. याच वेळी वैष्णवीच्या आई वडिलांनी तिचा हुंड्यासाठी छळ होत होता असल्याचा आरोप सुद्धा करून तिची हत्या झाल्याचा आरोप केलाय. त्यानंतर या प्रकरणात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. पुणे पोलिसांनी वैष्णवीचा नवरा शशांक, ननंद करिश्मा आणि सासू लता हगवणे यांना यापूर्वीच बेड्या ठोकल्या होत्या. परंतु आता राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना शुक्रवारी दिनांक तेवीस रोजी पहाटे अटक करण्यात आली आहे. गेल्या सात दिवसांपासून फरार होते. तसेच पिंपरीतील वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येला आता सहा दिवस उलटलेत, तरी अद्याप पुण्यातील मुळशीतील राजेंद्र हगवणेंना अटक का होत नाही असा सवाल सुद्धा उपस्थित केला जात होता. तर नंतर आता आज पहाटेच्या सुमारास राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. नेमकं पुढील भूमिका काय स्पष्ट होती हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे.